थेरगावात मशाल निष्ठावंत पदयात्रेस उत्स्फूर्त प्रतिसाद. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांचे जोरदार स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ थेरगावात मशाल निष्ठावंत पदयात्रा काढण्यात आली. थेरगावात या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून तसेच फटाक्यांची आतषबाजी करत जोरदार स्वागत करण्यात आले. थेरगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर प्रचार यात्रेला सुरुवात झाली. थेरगाव परिसरातील विविध भागात प्रचार दौऱ्यात प्रचार फेरीच्या माध्यमातून वाघेरे यांनी मतदारांशी मनसोक्त संवाद साधला. Bureau report, Sanwad Marathi live, Chinchwad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.